हरी, जय जय राम कृष्ण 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 हरी, जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभा विठेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कास पितांबर, आवडे नंतर हेचे ध्यान, मखर कुंडली तपती श्रवणी, कंठिका चुंबन विराजित, तुका म्हणे माझीची सर्व सुख, पाहिना श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कास पितांबर, आवडे नंतर हेचे ध्यान, देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधियेला. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, आसोनी संसारी जीव वेदो करी, वेदशास्त्र भारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे वेसाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, चहु वेदी जाण साई कारण, अठराही पुराणे हरिचे गाती, मैथुनी नव्यंता ते शगे अनंता, वायवीर्थ कथा सांडे मार्ग, एक हरी आत्मा जीव शिव समा, वायाची दृगमान घाले मन, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला गण दाट हरी दिशे. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, ते गुणा सार निर्गुण ये सार, साराचा विचार हरी पाठ, सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरिविना मन व्यर्थ जाय, अवित्राकार नाही जाकार, तेथून चराचर हरीचे भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे, अनंत जन्मनी पुण्य होय. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, भाविना भक्ती भक्तिविना मुक्ती, बळविना शक्ती बोलू नये. तैशनी दैवत प्रसन्न त्वरित, वराई निवांत सुनती वाया. सायास करीची प्रपदी नसी, हरीशी न भजती कोण गुन्हे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटले धरणे प्रपंचाची. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावेविना देव न कळे संदेह, गुरुविना भाव कैसा कळे. तपविना दैवत तुझ्या विना प्राप्त, तुझ्या विना हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांत ते मात, साधूचे संगती तृण पावे. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला निरोनी आठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. मोक्षे रेखी आला भाग्य विनटला, साधू सांग केला हरी भक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिशे जनुनी आत्मतत्व. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वदले पोहणे अभक्ताची. नाही ज्याची भती पतिता भक्त, हरीशी न भजत दैव हात. अनंत वाचाळ बर ते बर, तकायसा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान, सर्वघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संताची संगती म्हणून मार्गती, अकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा तो शिवाचा राम जप. एक तत्वे नाम साधते साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे. नामांत्र गोडी वैष्णवा लागली, योगी साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लागला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविना जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेण्यावच वाटा, रामकृष्ण पंथा कैसाने होय. द्वैताची धाडणे गुरुविन ज्ञान, त्या कैसे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण ध्यान, नाम वाढवून प्रपंचाचे. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हरी.
त्रिवेणी संगमी नानार्जिता भ्रमी, चित्त नाही नामी तरीचे व्यर्थ. नामाचे ती मुख कोणर पापिया, हरिविना धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नाम तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ सुध. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणे अनंत पाप राशी, जातील लया क्षण मात्रे. तृणाग्नी मेले समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारणे मंत्र आगाध, पळे बुध बाधा बिने येथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न कर व्यर्थ उपनिषदा. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विना सिद्धी, वायाची उपाधी करसी जना. बाहुबळे आकळे येरे विना कळे, करतळे आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसी. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुख विन, नसा वेद दान द्वैत बुद्धी. बुद्धीची वैभव आणि नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. सिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, होत परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रमले रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यामित्य हरिपाठ ज्यासी, कळी काळ ते असे न पावे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराची तप, पापाचे कळप पळते पुढे. हरी हरी मंत्र हा शिवाचा, म्हणती देवाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविते उत्तम निजस्थान. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अभेद कुशळ विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी, समाधमावरी हरी झाला. सर्व घटी राम देहा एक, सूर्यप्रकाश सहस्रशी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुधी जपे तो नर दुर्लभ, वाचेचे सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे उन्मनी साधली, तयासी लागली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आली, प्रपंच निमाले साधू संगी. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, हिने दाई दिशा आत्मा राम. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे घरी गाय, पवित्रची होय देह त्याचा.
तपाचे सामरे तपना उप, चिरंजीव कप वैकुंठ नांदे. मातृ दाता तो गोत्र हा पार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञान गुण गमे ज्ञानदेवाला दिले, निवृत्तीने दिले माझे हाती. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविना सजने न काही. तया ना लागले वैकुंठ जोडले, सकळ घडले ती टाटन. म्हणून मार गेला तू हे मुकला, हरिपार शिरला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. जय ढोबार कुमाई, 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 ढोबार कुमाई, जय ढोबार कुमाई, जय ढोबार कुमाई, जय ढोबार कुमाई, जय ढोबार कुमाई. हरी हरी. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापी आनंद गोडी गेली त्यांची. अनंत जन्माची तप एक नाम, सर्व सुदाम हरिपाठ. योग याग क्रिया धर्म धर्मी माया, गेले शे विलया हरिपाठी. ज्ञान देवा यज्ञ याग क्रिया धर्म, हरि विना नियम नाही तुझा. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सारे जप. जप तप कर्म हरिविना धर्म, वाहू श्रम व्यर्थ जाये. हरिपाठी गेले निवांतचे ठेले, भ्रमाला गुंताले शिमने कळीचे. ज्ञानदेवा मंत्र हरिनामाचे शस्त्र, येणे कुळा गोत वरती गेले. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळे वेळ नाम उच्चारिता नाही, दोन पक्ष पायी उधरती. रामकृष्ण नाम सर्वदोष हरण, जड जीवा कारण हरी एक. हरिनाम सार जीवया नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वचा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेमानामी ते पाणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्ती मुक्ती चारी घरी ज्यांच्या. हरिविना जन्मतो नरपई जाना, यमाचा प्राहुणा प्राणी होय. ज्ञानदेवा पुरुष निवृत्तीची चाल, गगना होणे वाढ नाम आहे. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एकता त्रिकाळा दावे हरी. तैसे नव्हे नाम सरमार्ग वृट, इथे काही कष्ट न लागती. आदपादपणे उलट प्राणाचा, तेथे मनाचा निगारो असे. ज्ञानदेवा तिने नाम विना व्यर्थ, रामकृष्ण पंथ कर्मी यला. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप ताप कर्म क्रिया नेम धर्म, सर्व घटी राम भाव शुद्ध. नसोनी रे भाव टाकेले संधीर, रामकृष्ण ठाव नित्त फोडी. जात विता गोता कुळश मात, भजका त्वरित भावना युक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणे वने व भगवंते नारी, हरी उच्चारण पायी मोक्षे सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा गण आहे. येथील प्रमाण नेणे जाणते, ते दिवस संतोषी कमी कळे. ज्ञानदेवा पुढ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढधरी म्हणा, हरीची करुणा न तुझी. ते नाम सोपे रामकृष्ण गोविंद, वाचीचे सद्गत जपे आधी. नाम पर्यतत्व नाही अन्यथा, वायन पंथा जाती जणी. ज्ञानदेवा मौन जपमा अंतरी, धरोणी हरी जपे सदा. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साई सास निवडी, एका मार घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाय विरदार हरी विना. नाम मंत्र जप कुठे जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धर्मे राहील. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रियास वडील पूर्ण नको. तीर्थवर्ती भाव धरले करुणा, शांती द्या पाहुण हरी करी. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी हरी. ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरे पाठ, समाधी संजीवन हरे पाठ, समाधी संजीवन हरे पाठ, समाधी संजीवन हरे पाठ. हरे मुखे मना, हरे मुखे मना, हरे मुखे मना, हरे मुखे मना, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा. ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरे पाठ, समाधी संजीवन हरे पाठ, समाधी संजीवन हरे पाठ, समाधी संजीवन हरे पाठ. हरे मुखे म्हणा, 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 हरे मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरे मुखे म्हणा, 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 हरे म्हणा. पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतर ते, नलगाती सायास जावे अंतरा, सुखे तो घरा नारायण. ठाईच वै सोनी करायक चित्त, आवडी अनंत आळ व्हावा. रामकृष्ण हरे विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. यावे ना सता न पैसा धन, वाहतसे आन विठोबाचे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धन घेत येते. नलगाती सायास जावे अंतरा, सुखे तो घरा नारायण. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारे साधिला. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. असोनी संसारे जीवा वेदू करी, वेदशासु भारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे वेसाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सत्य गुरु राई कृपा मज केली, परिणाई घडली सेवा काही. सापडले वाटे जाता गंगे स्नाना, मस्तकी तो जाना ठेवला कर. भोजना मग तुत पावेश्वर, पडला विसर स्वप्न माझी. काही कळे उपजला अंतराय, म्हणून या काय तुरला झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खुन मालिकेची. बाबाजी आपुले सांगितली नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. माघ तुझ दशमी पाहून गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. सापडले वाटे जाता गंगे स्नाना, मस्तकी तो जाना ठेवला कर. माझी मनीचा जाणून या भाऊ, तो करी उपाव गुरु राव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, येणे होय गुंफा कुठे काही. जाते पुढे एक उतरले पार, अवव सागर श्वास संत. ज्ञानी त्याने नसा जनची आवडी, उच्चार जागडी गापे गदी. तुका म्हणे संती दाखविला चारू, कृपेचा सागरू पांडुरंग. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, इने होय गुंफा कुठे काही. घालून या भार राहिलो निश्चित, निरविली सांती ठोबाची. लावून हात कुरवाई नामाचा, सांगितले चिंता न करावी. कटिकरा चम चरण साधे, राहिला विवर तिने उभा. कुंटाले साहस अनेक या जीवा, धरिले केशवा पाये तुझे. तुझा वाटे आता ते करी आनंदा, तुका म्हणे संताला माझी. लावणी हात कुरवाई नामाचा, सांगितले चिंता न करावी. माझ्या ढोबाचा कैसा प्रेम भाव, आपण ती देव होये गुरु. पडिये दे भाव पुरे वासना, सांगितले आपण पाठी मागे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया गात निवाराया. योग सम त्यांचे जाण जड भारी, वाटे जायकारी धरून या. तुका म्हणे नावे सोसच्या म्हणे, पहावी पुराणे उच्चारुणी. पडिये दे भाव पुरई वासना, सांगितले आपण पाशी मागे. आदिनाथ उमा बीज प्रगटली, मचिंद्रा लागले सकळा तिथी. तेची प्रेम मुद्रा गोरक्षा झाली, पूर्ण कृपा केली गहिनाथा. वैराग्य तापला सप्रमाणे वाला, ठेवा जो लागला शांती सुख. निध्वंक निशंक विचारिता मरी, सुमरद रावला. निवृत्तीचे पात्र अन्यायाचे मुख, येऊनी सर्व आनंदता. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, मुलही पाहून कृष्ण नामी. त्याचे प्रेम मुद्रा गोरक्षा झाली, पूर्ण कृपा केली गहिनाथा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, मचिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मचिंद्राने बोध गोरक्षाचे केला, गोरक्ष वळला गहिनीपती. गहिनी प्रसाद निवृत्ती दातार, ज्ञानदेवाचा तो मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, गोरक्ष वळला गहिनीपती. अवघे चित्रलोकी आनंदाती आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दन एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोके. जाईल गे माये त्या पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मी वाहीन, क्षेमा मी देईन पांडुरंगा. बाप रखुमादेवी विठ्ठलाची भेटी, आपुले संसारी करून ठेला. जाईल गे माये त्या पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. श्री गुरु सारिखायसा पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राधियाची कांता काय विक मागी, मनाची आजोगे सिद्ध पावी. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, कावेरून त्याला सांगत होती. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उधरलो गुरु कृपे. श्री गुरु सारिखायसा पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. येवलेचे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुलवीची भारुकळी अशी आला. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुलवीची भारुकळी अशी आला. मनाची ये मने गुंपियेला सेला ओ, मनाची ये मने गुंपियेला सेला. बाप रखुमादेवी वरो विठ्ठल अर्पिला, बाप रखुमादेवी वरो विठ्ठल अर्पिला, अर्पिला. मोगरा फुलला, मोगरा फुलला ओ, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची ये मने गुंपियेला सेला ओ, मनाची ये मने गुंपियेला सेला. बाप रखुमादेवी वर विठ्ठल अर्पिला, बाप रखुमादेवी वर विठ्ठल अर्पिला, अर्पिला. मोगरा फुलला, मोगरा फुलला ओ, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनात ये मनी गुंफियला सेला, मनात ये मनी गुंफियला सेला, गुंफियला सेला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, हो मोगरा फुलला, मोगरा फुलला. ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. हेची हेची दान देगा देवा त्वा विसर नावा, गुण गाईन आवडी हेची माई सर्व, नलगे मुक्ती धन संपदा संता संग दे सदा, गुण गाईन आवडी हेची माई सर्व, तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावी आम्हा, गुण गाईन आवडी हेची माई सर्व. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय. बोलिलेले कुडे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, आ नाही उच्चारिला अधिकार करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पडीन, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिकावरती हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, गोपाल कृष्ण भगवान, प्रभु रामचंद्र महाराज, हर हर महादेव. बोल बजरंग बली हनुमान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, जगदंबा माते की जय, सब संतन की जय. वासुदेव.
गणपती बाप्पा.
हरी पांडुरंगा.
कशी उंबर.
हरी पांडुरंगा मै बापा. हरी पांडुरंग.
पाया पडून दे समाज.
हरी राम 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 राम.
पप्पा ही
हरी राम राम हरी राम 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 कृष्ण पांडुरंगा मै बापा. हरी हरी पांडुरंगा.
मम्मी.
हरी राम राम राम. हरी पांडुरंगा बाबा. हरी राम. बाळू काढ का रे? हे काढायचं ना.